करवीर तालुक्यातील मोरेवाडी इथल्या कंजारभाट वसाहतीतील गावठी दारू अड्ड्यांवर राजारामपुरी पोलिसांनी छापा टाकून चोपन्न हजार रुपये किमतीची दारू नष्ट केली. यापुढेही ही कारवाई सुरू राहणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. पण कितीही कारवाई झाली तरी दोन नंबरचे धंदे चालू असतात हे सुद्धा दिसून येत आहे. करवीर तालुक्यातील मोरेवाडी इथल्या कंजारभाट वसाहतीत गावठी दारू अड्डे सुरू असल्याची माहिती राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास अडसुळे, भारत साळुंखे यांच्यासह पंधरा पोलीस कर्मचाऱ्यांच्या पथकानं शुक्रवारी सकाळी गावठी हातभट्टी दारू अड्ड्यांवर कारवाई केली. सुमारे चोपन्न हजार शंभर रुपयांची हातभट्टीची दारू आणि साहित्य नष्ट करण्यात आलं. तसंच हे अड्डे चालवणाऱ्या प्रकाश बागडे, रोहित माटुंगे, चरण बागडे या तिघांविरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय. वास्तविक Kolhapur जिल्ह्यात अशी काही ठिकाणं आहेत जिथं कायम गावठी दारूच्या भट्ट्या सुरू असतात, त्याची पोलिसांनाही माहिती असते. पण वर्षातून एक दोन वेळा छाप्याची कारवाई होते आणि त्यानंतर पुन्हा अव्याहतपणे दारू भट्ट्या पेटत राहतात.